So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कशीच सगळी मंडळी, बरेच की नाही? बरे असलीच पाहिजे ना. चला गाईज, ज्याने कोणी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केला त्यांनी जाऊन पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला आता मस्तपैकी चहा वगैरे पिऊन जाऊ. जाम खोकला झालेला, काय सांगू. ही अंडी माझी उकडताना मस्तपैकी चहा रेडी आहे. आणि काय सांगू, खोकून खोकून माझी फेफरा सुजली. ब इकडे मस्त भांडी बिंडी घासून रेडी आहे सगळा. न आम्ही चिंबोऱ्या आणल्या ना. चिंबोऱ्या कोणी आणल्या? चिंबोऱ्या आणलेल्या आहेत, बघू शकता गाईस. या खाऱ्या चिंबोऱ्या. चिंबोरी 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 ये शेम्या चिंबोरी चिंबोरी चिंबोरी. ही एक चिंबोरी, ही एक चिंबोरी. नाही का आज मजा आहे ना? यांना कोंडून ठेवले मस्तपैकी अभ्यास करायला. चला निघा निघा तिकडे, अभ्यास करा, परीक्षा चालू आहे. तर चला, हा त्याला पण कपडा घ्यायचा आहे ना.
कपडा घेऊन यायचा ना.
मला पण पॅन्ट शिवायची आहे. मला कपडा तर रास पडल्या पॅन्टीने. पॅन्ट एकच वापरताव काली, जेव्हा बघा तेव्हा इथे एकच असतं. एक नाही म्हणजे चार पॅन्ट आहेत काल्या. त्या
येऊ दे, पॅन्डी पडल्या तरी पॅन्डी नाही, पॅन्डी नाही नुसतं.
काल्या चार पॅन्टी आहेत, दुसरा काही नाही, सेम सेम आहेत सगळ्या. तर चला आणि जायचं आहे, बघूया पॅन्ट शिवायला टाकू. चलो काय, लाईक करा, फॉलो करा. चहा पिऊन देतो. चला मस्त पैकी आता ब्राऊन ब्रेड आणि चहा विथ मलाई ब्राऊन ब्रेड जेव खाऊन मस्त. आणि चला काय मस्त पैकी आलेलं सामान वगैरे घेऊन सगळं देऊन झोप बीप काढून झालेली आहे. जाम मो बेकार मोठा खोकला झालेला आहे म्हणा, डांग्या खोकला झाले वाटतो. बनी हो पाया सूप दिले, पायांचा खूर खूर खुरांचा सूप कारले. इथं खूर बी शिजवले आणि मस्तपैकी शिजवले खूर. जेवण बिवण काय जात नाही, नुसता वाटोला लागले घशाचा घशाचा वांगा झाले खोकून खोकून. चला आता मस्तपैकी सूप पिताव. या काय आहे सूप बीप नाही हो? हा वेगळाच काय कसला दिले, काय दिलं?
तू पी ना.
मला वाटलं पायांचा रस्सा आहे, वेगळाच काय लागतो.
हो, पायांचा रसा दिले तुला. पायांचा रसा कोणी केले
हा ना,
नाही लबर.
बोलाचा पण असतो.
काय बोलू?
आता आमच्या बाबांनी मस्त चिंबोऱ्या तोडायला घेतल्या.
आमच्या बाबांनी आता मस्त चिंबोऱ्या तोडायला घेतल्या गाई.
कुठल्या चिंबोऱ्या? खाऱ्या.
खाऱ्या चिंबोऱ्या.
मी इकडे दूध प्यायला घेतले.
तिकडे बघा.
बाय ते येतोस तर बघ कशी या बघ, हात लावून असं हात लाव ना.
I I I I. अरे चावली रे, चावली चावली
साईड हो भाग्या.
चावली. अरे संपल्या
हो.
संपल्या दुकानात.
चला मी पण मस्तपैकी दूध, हल्दीचं दूध पिले, संपवला. आणि या चिंबोऱ्या इकडे तोडलेल्या आहेत, बघू शकता. हा, आणि बचा इकडे आराम चालले आहे. बची ड्युटी आज बाबांनी केली आणि माझा बी आराम चाले. माझा बी घशाचा झाले वांगा झाले, कोंबरा झाले. डायरेक्ट बसलं मी अंजावल्या साप. बनी मस्त सोय केले. मगाशी काय दिलं काय माहिती, मी पायांचा रसा समजून मस्तपैकी गोट मारला, एवढा करू करू लागला होता. मी आता दूध पिला.
नवीन आहे.
काय बघतोय तू इकडे?
बघता काय
शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज
नवीन आणायला लागेल ना.
नवीन आणायला लागेल. किल्ला बनव पहिले, मग बघूया. गाईज बघू शकता इकडे कवरा भंगार आहे.
उद्यापासून चालू.
आमची भंगार स्टोर रूम आहे ही. आणि ह्यो इकडे कधीपासून येऊन बसलाय?
आत्ता झाला.
हा का?
आता उद्यापासून चालू किल्ला.
आपण सगळं मावलं नवीन आणू. तर काय कशी आहेत सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? बरी असलीच पाहिजे. तर चला, आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला, जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला, कुठं बनवायचा आहे किल्ला? इथं का?
कुठेतरी बघा.
तर इथं आमचा किल्ला बनणार आहे उद्या. उद्या नाही बनणार, चार पाच दिवस लागतील मंत्र वाटतं तुम्ही बनवायला. आणि चला गाईज, मस्तपैकी आता निघालो आणि चाललो आता सामानाला. ज्यूस पिऊन आलेलो आहे आणि अननस वगैरे घेतलेलं आहे मस्त खायला. पण आता घरी गेलो ना, अननस बघला ना बनी आणलेला, माझ्यावर जाम बेकार पिसलं. तर कारण घशाचा माझ्या झाले वांगा. दोन दिवस बघला असेल तुम्ही, तो कुठला वांगा असतो तो मोठा वांगा, बैगन का भरतावाला वांगा झाले माझा, बेडूक झाले घशाचा. रोज का आता तीन तीन वेळा तर कारा पिला, त्या बेकार झाले. तरी काही घसा थांब नाही म्हणा तरी वाटतं आता आर्मिट करायची बारी येईल. तरी पण मी तुमच्यासमोर आवरी एनर्जी दाखवत आहो, तरी बी तुम्ही मला सबस्क्राईब नाही करीत, लाईक नाही करीत. कवरा माझा दिल तुटत असेल, माझा दिल तोडता तुम्ही डायरेक्ट, माझा कालीच सुजवता तुम्ही, सुजवता माझा काळजी सुजली डायरेक्ट, एवढा मला हार्ट करता तुम्ही. जाऊन दे, चला आता समजून घेता तुम्ही, माझीच पब्लिकच. लव you. तर चला मस्तपैकी हॉटेलवर सामान विमान देऊन आलेलो आहे. आता इकडं कुर्तं शिवायला. मी गाव कुर्तं शिवलं नव्हतं ना, घातलं बी नव्हतं, मला पटत पण नाही. पटून घ्या घेऊ आता, बघूया मस्तपैकी जराशी फॅशन बिशन करू या दिवाळीला. तर प्रियंकाने पण मला एक कुर्ता घेतले ना, आता मी एक कुर्त्याचा पीस घेतला ना, तरुण बी येत आता कुर्ता घ्यायला. या पॅन्ट कुर्त्याची धोती शिवायला कपडा यो बी भारी आहे मस्तपैकी.
इसमें दो कलर और है.
आम्ही आलो इथं लावटी नाव. आणि काय मस्त कपडे घेऊन आलेलो आहे आणि आता डॉक्टरांकडे आलेलो आहे. माझ्या घशाचा झालेला आहे वांगा, तुम्हाला माहिती आहे, तो काय होत नाही सीधा, घसा काय बरा होई नाही माझा. डॉक्टरांसाठी लाईट बीट घेऊन आले कुलदीप नवीन मस्तपैकी. आता लाइटिंग पाहिजे ना, झाकमाक पाहिजे दिवाळीला. आज गर्दी बी नाही, बरं आहे.
तर आता काहीतरी मोठा इंजेक्शन परांडी खुपसायला लागेल वाटतं. काय माझा घसा पण बरा होई नाही ना, रातच्या नुसार ताप भरतं, बॉडी पण उतरत चालली आता. तुम तुम्हीच आशीर्वाद द्या आता, बस झाला. तुम्ही तुमच्या ल- काहीतरी औषध बिषध खायला लागेल वाटतं, चांगली जडीबुटी. ओके काय, तर मस्तपैकी आपला नंबर लागलेला आहे आणि आवऱ्या गोळ्या दिल्या पाव किलो.
ते असं काय नको टाकू.
<laughs> या गोळ्या दिल्या, अजून अजून घरी आहेत गोळ्या.
अरे असं नको टाकू ना काय पण.
तेवढ्या गोळ्या खाऊनच माझा आता पोट भरतं. तीन चार दिवस झालं गोळ्या खावा. तुम्ही तर बघतच असाल, जाम गोळ्या खाऊन खाऊन घाम फुटायला लागला, त्या गोळ्यांची गरमी निघायला लागली. आता चला, दुसरा काय ऑप्शन नाही ना. तो एक सिरप दिले तर बाबा तोंडाने टाकले टाकले, आवरा अंग थरथरतं, एवढा बेकार आहे.
डॉक्टर डॉक्टर की बुराई कर रहे क्या?
तुमची बुराई नाही करत, तो औषध आहे, औषध औषध तो औषधच आहे, कोणाला आवडतं, बरोबर आहे का नाही? तुम्हाला माहीतच असेल. तर चला काही लाईक करा, तुम्ही तुमचं काम करा, मस्तपैकी लाईक करा. मी जाता आता हॉटेलवर.
ये खुल गया क्या राव?
ती तो मिटक, ती मिटक लागल.
अरे तू पूछना मागताय ना.
खुल गया क्या राव?
अरे
मेरे को नहीं मिला है। ये स्क्रू ड्राइवर
निघ ना. अरे वो दाढ़ी करने का है क्या?
मस्त है। पेंटिंग करनी है।
ब्रश घेतली ना दा.
ये काय अलगच आहे रे पॅकिंग याची.
वाह बेटे, क्या ये क्या कैसे खोला है देख.
इसका मतलब कुछ तो इसको फाड़ दूंगा
अरे
हा तो ते होल पार आता.
अरे उधर भी ढक्कन है, इधर दिया है क्या सील तोड़ने का पूरा साइड से.
तिथल्या निघले ना पोर, चाल ना तिथल्याच.
त्यांच्या कारशील कसा तू
होल पार ना डायरेक्ट त्याला.
और क्या
याला बोल पारू
हा.
कारू कशान बादली किधर है छोटा?
ये क्या है?
अरे छोटा बादली किधर है निकालने को?
है ना, ऐसे निकलेगा ना।
आईला यो एक एंटिक है.
क्या तू काम कर तेरा.
हाँ हाँ, खुलेगा खुलेगा, हाँ ऐसे दबा।
ढक्कन है वो है ना?
गोला लागत असं.
हाँ ये लगता है,
ये क्या?
ये देखे तो लग रहा है, लेकिन खुलेगा क्या?
जाऊ दे चल, दे रे चाकू दे.
हाँ फाड़ दे फाड़ दे। मैं निकला था कट मार के।
इसको कट मार के निकला.
आतमध्ये भरायला लागेल.
अभी किसमें निकाल?